पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल, रावसाहेब पाटील दानवे यांचे गौरवोद्गार. मोदी सरकारने देशाच्या विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचे काम केलं, रावसाहेब पाटील दानवे यांची प्रतिक्रिया. बिहार निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकेल अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी दिली आहे. मोदी सरकारने केंद्रामध्ये अकरा वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्ताने विकसित भारत का अमृतकाल, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाचे अकरा वर्ष या अंतर्गत जालन्यामध्ये भाजप जिल्हा कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थाने अखंड भारत झाला. मोदी सरकारने देशाच्या विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचे सुद्धा काम केलं. शेतीच्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त तरतूद जर कोणी केली असेल तर ते भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली असल्याचंही दानवे म्हणाले. नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असं म्हणत गरिबांचे जीवन सहज करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विविध योजना राबवल्या आणि देशाची अर्थव्यवस्था आज चौथ्या क्रमांकावर आणण्याचे काम मोदींनी केले असे गौरवोद्गार रावसाहेब पाटील दानवे यांनी पत्रकार परिषदेमध्ये काढले.
प्रधानमंत्री यांच्या प्रधानमंत्री कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या अकरा वर्षात जो कारभार आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला त्यामध्ये प्रामुख्यानं सेवा, सुशासन, गरीब कल्याणात हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे. आणि त्यामुळं हा जो कार्यकाळ आहे अकरा वर्षाचा, हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. या एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी कोटी जनता ही दारिद्र्यरेषेखाली होती. या ऐंशी कोटी जनतेला आपलं जीवन इतरांप्रमाणे सहजरित्या जगता यावं यासाठी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला आणि ज्या काही गरिबाच्या कल्याणाच्या योजना आहेत त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचतील यासाठी अंमलबजावणी सुरू केली. त्यामध्ये प्रामुख्यानं पाच किलो धान्य मोफत देणं, आयुष्य भा आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबाला पाच लाख रुपयाचा आरोग्यासाठी अर्थसहाय्य करणं, शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन देणं, या देशातल्या चाळीस टक्के नागरिकांनी बँकेची पायरी चढली नव्हती, बँकेमध्ये अकाउंट नव्हतं. प्रधानमंत्र्यांनी जनधन अकाउंट नावाची योजना सुरू केली आणि जवळपास चाळीस कोटी नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले. ज्या नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले नाही त्यांच्या घरी जाऊन बँकर्सने अकाउंट खोलले. डीबीटीचा वापर करून सामान्य माणसाच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी डीबीटी योजना आणली आणि सरळ ज्या काही सरकारच्या योजनाचा फायदा आहे तो फायदा त्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यात मिळाला. मग प्रधानमंत्री आवास योजना आहे, जलजीवन मिशन, शेतकऱ्याची किसान सन्मान योजना, अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरिबासाठी राबवून गरिबाचं जीवन इतरांच्या बरोबरीनं सहजरित्या जगण्यासाठी खऱ्या अर्थानं कारभार या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला हे माहिती आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदाच्या अगोदर ही अकराव्या नंबरवर होती, पण आत्ता जी काही आकडेवारी आली त्यामधून आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जवळपास चौथ्या क्रमांकाकडे वाटचाल करते. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला हे माहिती आहे की आत्ताच पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या देशातल्या अमानुष नागरिकांवर हल्ला केला, परंतु जो जो हल्ला केला त्या हल्ल्याला उत्तर म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांच्या घरात घुसून त्या अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणा केलं असेल तर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात केलेलं आहे. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अकरा वर्ष जी कामगिरी केली ती जनतेसमोर ठेवावी या उद्देशानं ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. मला असं वाटतं की याही पेक्षा जो पुढचा काळ आहे त्या काळात चांगलं काम होईल अशी आपण सर्वजण अपेक्षा करूया.